अत्यंत विचार मी महत्त्वाचा मांडला की जो आजपर्यंत मला असं आजही मी सांगतो ठामपणे की आमच्या शिवसेनेमध्ये कुणी मांडला नाही असं माझं ठाम मत आहे. काय विचार मांडला जातो सातत्यानं की हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरेंचे वारसदार आम्हीच आहोत, अशी जी काय मंडळी म्हणते त्यांना मी उत्तर दिलं. काय उत्तर दिलं की आपल्याकडे वारसदार नेमण्याची आणि वारस तपास करण्याची एक महसूल खात्यामध्ये पद्धत आहे आणि त्या पद्धतीप्रमाणे एखादा तलाठी वारस तपास करतो, तो मूळ वारसदारला बाजूला सारतो आणि एका रात्रीत कोणाला तरी वारसदार म्हणून नेमतो आणि मूळ वारसदारला शेवटी न्याय मागावा लागतो. आणि म्हणून त्याच पद्धतीनं शिवसेनेच्या बाबतीत घडलंय. विधानसभेच्या अध्यक्षांनी सुद्धा आणि निवडणूक आयोगानं खऱ्या अर्थानं हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरे यांचे खरे वारसदार हे उद्धव बाळासाहेब ठाकरे असताना कोणाला तरी शिवसेनेचा वारसदार नेमला, कोणाला तरी शिवसेनेच्या झेंड्याचा वारसदार नेमला, कोणाला तरी शिवसेनेच्या नावाचा वारसदार नेमला, कोणाला तरी शिवसेनेच्या निशाणीचा वारसदार नेमला आणि म्हणून त्याच्या विरोधात आम्ही न्याय न्यायालयात मागतोय, पण आम्हाला न्याय मिळत नाही. तो न्याय वास्तविक पक्षांतर्गत बंदी विरोधी कायदा कलम 260A अन्वये 60 दिवसामध्ये तो निर्णय झाला पाहिजे. हे कैलासवासी तत्कालीन पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी साहेबांनी केलेल्या कायद्यामध्ये आहे. आज 60 महिने व्हायला आले तरी सुद्धा तारीख पे तारीख मिळते. आणि म्हणून मी असं म्हटलं की जरी एखाद्या तलाट्यानं वारसदार खोटा दाखवला असेल तर शेवटी खऱ्या वारसदारला आपलं नाव लावण्याकरता म्हणून आपला हक्क आहे हा शाबूत करण्याकरता लढाई करावी लागते, लढावं लागतं, कायदेशीर मार्गानं त्या ठिकाणी तो न्याय मिळवावा लागतो. आम्ही तो न्याय मिळवू. आम्ही शिवसेना प्रमुखांचे खरे वारसदार उद्धव बाळासाहेब ठाकरे आहेत हे सिद्ध करून दाखवू, हे मी म्हणालो. हा मुद्दा लपवून ठेवला गेला, हा मुद्दा कुठेच उजेडात आला नाही. मला असं वाटतं की हा मुद्दा अत्यंत व्यावहारिकपणे मी मांडलाय. सर्वसामान्य माणसाला हे पटेल की खरा वारसदार कोण आहे. हेच पवार साहेबांच्या बाबतीत पण मी त्यांचा उल्लेख केला नाही, हेच पवार साहेबांच्या बाबतीत घडायला पाहिजे.